याशिवाय कर्मचाऱ्याच्या गळ्यामध्ये कुत्र्यासारखा पट्टा देखील बांधलाय आणि त्यानंतर कुत्र्यासारखे पैसे सुद्धा चाटायला लावलेले आहेत आणि वाटीतून कुत्र्यासारखं पाणी प्यायला लावलंय. दुसऱ्या एका कर्मचाऱ्याला चक्क पॅन्ट काढायला लावली आहे आणि ही धक्कादायक घटना केरळच्या कोचीमध्ये घडली आहे. कर्मचाऱ्यांना अशी अमानुष वागणूक देणारा बॉस नाही तर हैवान आहे. त्यामुळे आता कंपनीवरती कारवाई करण्याची मागणी सध्या केली जाते.
मनाविल्ल मनाविल्ल
आणि आता पुढची बातमी अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही जर मोबाईल वापरत असाल तर सावधान, कारण मोबाईलमुळे अर्ध्या जगाला चष्मा लागणार आहे. होय, दोन हजार पन्नास पर्यंत जगातल्या पन्नास टक्के लोकांना चष्मा लागणार आहे. मोबाईल अतिप्रमाणामध्ये वापरण्याचे दुष्परिणाम हे समोर येत आहे आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे डोळ्यांवरती गंभीर परिणाम होऊ शकतात. स्क्रीनकडे सातत्यानं बघितल्यानं मायोपिया सारखे म्हणजे दूरचं धूसर दिखण्यासारखे आजार होतात. जगातले तीस टक्के लोक सध्या या दृष्टीदोषाने त्रस्त झालेले आहेत आणि तुम्ही सुद्धा मोबाईलचा अतिवापर करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. आणि यानंतर पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा झटपट शंभर मध्ये. पुण्यातील गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारकडून चार उच्चस्तरीय वैद्यकीय अधिकाऱ्यांची समिती तयार करण्यात आली. या समितीचा अहवाल आल्यावर दोषी आढळल्यास कडक कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय घटनेनंतर राज्य सरकारकडून राज्यातील खासगी दवाखान्यांसाठी ॲक्शन प्लॅन तयार केला जाणार आहे. त्यानुसार राज्यातील दवाखान्यांचं कामकाज होईल. जे दवाखाने चुकीचे वागतील त्यांच्यावर कडक ॲक्शन घेतली जाईल, ही माहिती राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी चौकशी समितीच्या अहवालामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती ठपका ठेवण्यात आलाय. गर्भवती महिलेला उपचारासाठी तात्काळ दाखल करून न घेणं ही रुग्णालयाची चूक होती असं या अहवालात म्हटलंय. राज्य सरकारनं या प्रकरणाच्या चौकशीसाठी पाच सदस्यीय समिती स्थापन केली आहे. तिकडे आपण पाहतोय पुण्यातल्या विश्रांतवाडी या ठिकाणी मंगेशकर रुग्णालयाविरोधात काँग्रेसने भीक मागो आंदोलन सुरू केलेलं आहे. दरम्यान धर्मादाय आयुक्तांनी तातडीने तपासणी करून अहवाल सादर करावा ही मागणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मनसेला डिवचलं. सध्याचं आंदोलन मराठीचं आंदोलन नाही, वॉचमॅन शिपायांना मारून आंदोलन होतं काय असा सवाल राऊतांनी केलाय.
एकाच ह्याच्यात.
लातूरमध्ये पोलिसांनी एका चोराची चक्क पाण्यानं धुलाई केलेली आहे. जनावरांची चोरी करणाऱ्या चोराला पकडण्यासाठी पोलिसांनी फिल्डिंग लावली आहे. मात्र हा चोर गटारात लपला. पोलिसांनी या चोराला ताब्यात घेतलं आणि मग चक्क वॉशिंग सेंटरवरती पाण्यानं त्याची धुलाई केली. संभाजीनगरमधल्या मयूर पार्क परिसरात एकावर चाकूनं हल्ला केलाय. किरकोळ वादातून हल्ला केल्याची माहिती आहे. हल्ल्यामध्ये विशाल भोसले नावाचा तरुण जखमी झालाय. वरुण बिल्लार असं हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी हर्सुल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भर चौकात कुख्यात गुन्हेगारानं रिक्षा चालकावर कोयत्यानं हल्ला केला. पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या कुख्यात गुन्हेगाराचा बारा तासांमध्ये शोध घेतला आणि त्याचा माज उतरवला. ज्या चौकामध्ये कोयत्यानं हल्ला केला त्याच ठिकाणी पोलिसांनी या गुन्हेगाराची धिंड काढली. सय्यद फैजल उर्फ तेजा असं या हल्लेखोराचं नाव आहे. नाशिकमध्ये एमडी तस्करी करणाऱ्या छोटी भाभीच्या गुन्ह्याचा तपास पुन्हा सुरू झालाय. या प्रकरणात एका पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग आहे. युवराज पाटील असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. दरम्यान युवराज पाटीलने छोटी भाभी आणि इतर संशयित आरोपींसोबत फोनवरून संभाषण केलंय असं पोलीस तपासात निष्पन्न झालेलं आहे. बाईक टॅक्सीवरती परिवहन विभागाकडून नियमावलीवरती काम सुरू आहे. ही नियमावली तयार केल्यानंतर बाईक टॅक्सी सुरू केली जाणार आहे. या नियमावली आधी रॅपिडोने बाईक टॅक्सीची राईड सुरू केली आणि या रॅपिडोवरती गुन्हा दाखल करण्यात येणार अशी माहिती परिवहन विभागानं दिली आहे. जळगावच्या सराफ बाजारामध्ये सोनं चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. गेल्या तीन दिवसांमध्ये सोन्याचे दर तीन हजार एकशे तेरा रुपयांनी घसरले. चांदीचे दर तब्बल बारा हजार तीनशे साठ रुपयांनी कमी झाले. राज्यात उन्हाचा तडाखा वाढतोय. उकाड्यानं नागरिक हैराण झाले. अनेक जिल्ह्यांमधील तापमानानं चाळीसशी ओलांडले. या वाढत्या उष्णतेमुळे राज्यात गेल्या महिनाभरात तीस जणांना उष्माघाताचा झटका बसलाय. मध्य रेल्वेची स्थानकं चित्रपट, वेबसिरीज आणि जाहिरातींच्या चित्रीकरणासाठी निर्मात्यांची पहिली पसंती ठरते आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये मध्य रेल्वेच्या विविध स्थानकांवर एकूण सात चित्रीकरणं झाली आहे. यातून चाळीस लाखांचं उत्पन्न सुद्धा मिळालं आहे. मुंबई वाहतूक पोलिसांनी शहरातील तळीराम चालकांभोवती कारवाईचा फास आवळला. अधिकाधिक तळीराम चालक हाती लागलेले आहेत आणि या उद्देशानं वाहतूक पोलिसांनी नाकाबंदी कारवाया सुद्धा वाढवल्या आहे. हाती लागलेल्या चालकांचा परवाना आणि वाहन जप्त करण्यासाठी सुरुवात केली जाते आहे.
आरपीआयचे अध्यक्ष केंद्रीय सामाजिक राज्य न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे येत्या दहा एप्रिलपासून अमेरिका दौऱ्यावर रवाना होत आहे. संयुक्त राज्य महासंघ न्यूयॉर्क या ठिकाणी मुख्यालयामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंती महोत्सवाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं. या महोत्सवात जगभरातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सिडको सोडतधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक आक्रमक झाले. त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून या गंभीर विषयावर तातडीने तोडगा काढण्याची मागणी केली. सिडको ही आता घर बांधणारी संस्था नसून केवळ विकसक बनलेली आहे, हा आरोप नाईक यांनी केला आहे. ठाण्यात अनधिकृत शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या सुमारे वीस हजार विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना महापालिकेने दिलासा दिला. त्यांना जवळच्या अधिकृत शाळांमध्ये प्रवेश देण्यासाठी पालिकेने समिती तयार केली. शिक्षणापासून कोणीही वंचित राहणार नाही अशी खबरदारी या समितीने घ्यायचं सांगितलं. पुण्यात संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये श्री संत तुकाराम शेतकरी पॅनलने विजय मिळवला. यावेळेस कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब नवले, दत्तात्रय जाधव आणि चेतन भुजबळ यांनी मोठ्या मताधिक्यांनी विजय मिळवला. धुळ्यात बेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या उच्चांकी तापमानाची नोंद झालेली आहे. अवकाळी पावसानंतर पुन्हा उन्हाचे चटके बसत आहे, त्यामुळे रस्त्यांवरती शुकशुकाट दिसतोय. यापुढे देखील तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. कॉन्क्रिटीकरण आणि नालेसफाईची कामं सुरू झालेली आहेत. ही कामं तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणींनी दिले. राज्याच्या विविध भागांमध्ये अवकाळी पावसानं तडाखा दिला. त्यानंतर रस्त्यांची कामं आणि नालेसफाईबाबत आयुक्तांनी चिंता व्यक्त केली. पुणे शहरामध्ये ड्रोन उडवण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. शहर पोलिसांनी याबाबत आदेश जारी केले. हे आदेश पुढील तीस दिवसांसाठी म्हणजे पाच मे पर्यंत देण्यात आले. आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई होईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. एस टी महामंडळांकडून अकरा लाख एस टी बसेसची तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये सहा हजार विनातिकीट प्रवासी आढळले. गर्दीचा फायदा घेत विनातिकीट प्रवास प्रवासी करत होते. बसने विनातिकीट प्रवास करणाऱ्यांना चाप बसावा यासाठी तिकीट तपासणाऱ्या पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे.
भारतीय क्रिकेट संघाचा माजी अष्टपैलू खेळाडू युवराज सिंगच्या जीवनावरती आधारित बायोपिक चित्रपटाचं काम पुन्हा सुरू झाल्याची घोषणा निर्माता रवी भागचंदका यांनी केलेली आहे. युवराज सिंगच्या क्रिकेट कारकिर्दीमध्ये चढउतार, कर्करोगावरील विजय आणि पुनरागमन या सर्व घटनांचा आढावा या चित्रपटामध्ये घेतला जाणार आहे. भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री पूल पंबन ब्रिजचं पंतप्रधान मोदींनी लोकार्पण केलेलं आहे. रामेश्वरममधील पंबन ब्रिज हा नवीन तंत्रज्ञानाचं परिपूर्ण मिश्रण आहे. रामेश्वरला मुख्य भूमीशी जोडणारा हा पूल जागतिक स्तरावरती भारतीय अभियांत्रिकीचा एक उल्लेखनीय पराक्रम आहे. आणि आता या क्षणाची एक मोठी बातमी, राज्यसेवा मुख्य परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी परीक्षार्थ्यांनी केलेली आहे. मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी केवळ अठ्ठावीस दिवस मिळत आहे आणि असं असल्यानं परीक्षेच्या तयारीला वाढीव वेळ मिळावा ही मागणी केली जाते आहे. पूर्व परीक्षेचा निकाल उशिरा लागला आणि त्यामुळे वेळ वाया गेल्याचा परीक्षार्थ्यांचा आरोप आहे. सव्वीस एप्रिलला मुख्य परीक्षा होणार आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा वळूयात वेगवान बातम्यांकडे. शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून अजित पवार यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना फटकारलं. लाईटली बोलून कुणालाही दुखवू नका असं अजित पवार म्हणाले. शेतकऱ्यांबद्दल आम्हाला आत्मीयता आहे असं देखील त्यांनी म्हटलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फटकारल्यानंतर कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना उपरती आली आहे. शेतकऱ्यांबद्दल अनावधानानं वक्तव्य केलं, शेतकऱ्यांचा मानसन्मान दुखावला गेला असेल तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो असं ते म्हणाले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा बागलाण दौरा आहे, मात्र शेतकऱ्यांकडून या दौऱ्याचा निषेध केला जातोय. कोकाटेंच्या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. सटाण्याचे व्यंगचित्रकार किशोर मोरे यांनी व्यंगचित्रातून कोकाटेंना दौऱ्यावर जाताना तोंडावर पट्टी बांधून जा असा सल्ला दिलाय. माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्याविरोधात धुळ्यात ठाकरे गट शिवसैनिक आक्रमक झाले. झाशीची राणी पुतळा परिसरामध्ये कोकाटे यांच्या प्रतिमेत जोडे मारून ठाकरे गटाच्या वतीने निषेध करण्यात आला. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजपचा वर्धापन दिन तिथीप्रमाणे की सोयीप्रमाणे असा खोचक सवाल उद्धव ठाकरेंनी केला. तर यावेळेस रामासारखं वागण्याचा प्रयत्न करा असा टोला त्यांनी भाजपला लगावला. आताचा भाजप मूळ भाजप पक्ष राहिलेला नाही, ही टीका संजय राऊत यांनी केलेली आहे.
भारतीय जनता पक्षाची जी स्थापना आहे ती आमच्या
भाजपचा पक्ष आता दुसऱ्यांनी हायजॅक केलाय असं देखील ते म्हणाले आहेत.
जनता पक्षाचं विघटन झाल्यावर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यानंतर या पक्षाची स्थापना झाली. जन्म
उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या प्रश्नावर खासदार नारायण राणे पत्रकारांवर संतापले. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत उत्तर देण्याच्या लायकीचे नाही असं देखील राणे म्हणाले. नारायण राणे यांनी आज शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतलंय, त्यानंतर ते माध्यमांसोबत बोलत होते. अजित पवार यांनी आपलंच कौतुक करत पाठ थोपटवलेली आहे. बारामतीमध्ये मी जेवढं आतापर्यंत काम केलं तेवढं करणारा एकही आमदार तुम्हाला इथून पुढे दिसणार नाही किंवा मिळणार नाही असं म्हणत अजितदादांनी शरद पवार यांना चिमटा काढलाय. बारामतीमध्ये एका तरुणाला झालेल्या मारहाणीवरून अजित पवार यांनी संताप व्यक्त केलाय. अजित पवार यांच्याजवळचा असला तरी मारहाण करणाऱ्यांचा बंदोबस्त करा हे आदेश त्यांनी यावेळेस दिलेले आहे. पोलिसांना त्यांनी हे आदेश दिले. फुटबॉल खेळावा तसं ते मारत होते असंही ते म्हणाले.
जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव.
वक्फवरून उद्धव ठाकरे यांचा भाजपला खोचक टोला बघायला मिळाला. भारतीय जनता पक्ष हा जमिनींचा व्यापारी आहे, भाजपला वक्फची जमीन आपल्या मित्रांना द्यायची आहे असा घणाघात संजय राऊत यांनी केला आहे. वक्फ बोर्ड विधेयकावरून आमदार जितेंद्र आव्हाड यांचा भाजपवर गंभीर आरोप बघायला मिळतोय. मुस्लिमांनंतर आता ख्रिश्चनांच्या जमिनी हडपण्याचा डाव भाजपचा असा आरोप आव्हाडांनी केला आहे. मंत्री गिरीश महाजन यांचा एका महिला I S अधिकाऱ्याशी संबंध असल्याचा खळबळजनक आरोप एकनाथ खडसेंनी केला. गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी व्हायरल केलेल्या क्लिपच्या आधारावरती खडसेंनी हे मोठं वक्तव्य केलं. एकनाथ खडसे यांनी पत्रकाराचे पुरावे देत गिरीश महाजन यांच्यावरती जे आरोप केले होते ते त्यांनी फेटाळलेले आहेत आणि या आरोपांना उत्तर देताना महाजनांनी खडसेंना आव्हान दिलेलं आहे. एक पुरावा दाखवा, राजकारणातून बाहेर पडेन असं सुद्धा महाजन म्हणाले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पुढच्या निवडणुकीपर्यंत राहणार नाही असं विधान भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी केलं असल्याचं बघायला मिळालं. जालन्यात ते बोलत होते. एक काळ असा होता की शिवसेनेचे तीन आमदार आणि भाजपचा मी एकटा आमदार होतो, मात्र आज काळ असा आहे की भाजपचे तीन आमदार आणि शिवसेनेचे दोन आमदार आहे असं ते म्हणाले. यावर्षी आम्हाला थोडं थांबायला सांगितलं असल्यानं यंदा काही करू शकलेलो नाही, तर मात्र जून नंतर कामांचा पाऊस पाडतो असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलं. दरम्यान शिवेंद्रराजेंच्या या वक्तव्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाशिम दौरा रद्द करण्यात आलेला आहे. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे पोहरादेवी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द करण्यात आला. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस श्रीराम नवमी निमित्त पोहरादेवीमध्ये नतमस्तक झाले आहेत. देशाचे कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराजसिंह चौहान सात एप्रिलला नंदुरबारच्या दौऱ्यावर येणार आहे. ते किसान ज्ञान संवर्धन केंद्र आणि महिलांसाठी तंत्रज्ञान पार्क या वास्तूंच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहतील. दरम्यान शेतकरी मेळाव्याचं देखील आयोजन या दरम्यान करण्यात आलेलं आहे. डहाणू नगर परिषद हद्दीमध्ये सध्या भटक्या कुत्र्यांची संख्या वाढतीये, त्यामुळे आता नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असल्याचं बघायला मिळतंय. तर अनेक कुत्रे रेबीजग्रस्त असल्याचा संशय व्यक्त होतोय. वेळोवेळी चावण्याच्या घटना देखील घडत आहेत. सोलापूरमधल्या सांगोला तालुक्यातील अनेक गावांना वादळी वारे आणि अवकाळी पावसाचा चांगलाच फटका बसला. यामध्ये पेरू, आंबा या फळांचं मोठं नुकसान झालेलं आहे. दिनकर पवार या शेतकऱ्याचं पॉली हाऊस देखील जमीनदोस्त झालेलं आहे. सावंतवाडी तालुक्यातील बांदा शहर आणि परिसराला चक्रीवादळासह मुसळधार पावसानं झोडपून काढलं. तब्बल दोन तास झालेल्या मुसळधार पावसामुळे झाडं उन्मळून पडली आहे. काही वेळासाठी वीज पुरवठा खंडित झाला. मुसळधार पावसाचा केळी आणि काजू पिकालाही फटका बसला. आणि आता बघूयात एक मोठी बातमी. राज्याचा इतिहास मुलांना कळवा यासाठी सरकारनं राज्यातील शाळांमध्ये राज्यगीत वाजवण्याची सक्ती केली आहे. आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मात्र केंद्रीय आणि आंतरराष्ट्रीय बोर्डाच्या शाळांमध्ये देखील राज्यगीत सक्तीचं केलेलं आहे. या निर्णयाची व्याप्ती वाढवली आहे. शालेय शिक्षण विभागानं नव्यानं पत्रक काढले आणि सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये राज्यगीत वाजलंच पाहिजे असे निर्देश दिले आहे. त्याबाबत विभागीय उपसंचालकांना करडी नजर ठेवण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. यानंतर पुढे पुन्हा घेऊयात बातम्यांचा धावता आढावा. अमरावतीमध्ये पंधरा नवीन एसटी बसेस प्रवासी सेवेत उपलब्ध झाले. आमदार रवी राणा यांनी राजापेठ पोलीस एसटी डेपोतून एसटी बस चालवून शुभारंभ केलाय. दरम्यान त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांनी बसेसची मागणी पूर्ण केल्यानं त्यांचे आभार मानले. नागपूर शहरामध्ये झालेल्या हिंसाचारातील पीडितांना जिल्हा प्रशासनाकडून मदत निधी त्यांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात झालेली आहे. या हिंसाचारातील मृत इरफान अन्सारीच्या कुटुंबाला पाच लाखांची आर्थिक मदत मिळाली आहे. घराच्या नुकसानीपोटी वीस हजार वीस हजार रुपयांची मदत देखील शासनाकडून करण्यात आलेली आहे.
ठाणे, कल्याण आणि भिवंडी खाडीपात्रामध्ये बेकायदेशीररित्या रेती उपसा करून वाहतूक करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात आलेली आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च पंचवीस दरम्यान एकशे नऊ रेतीच्या कुंड्या, हौद आणि सक्शन पंप असे अंदाजे तीन कोटींचं साहित्य जप्त झालंय. ही माहिती प्रशासनानं आता दिलेली आहे. नागपूरमध्ये बेवारस कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे महापालिकेच्या पाच रुग्णालयांमध्ये जवळपास सातशे लोक उपचार घेत आहेत. तरी प्रशासनाकडून ठोस उपाययोजना केली जात नाही. यामुळे नागरिक आता मात्र आक्रमक झालेले आहेत. आपल्या पिल्लांना दूध पाजणाऱ्या एका कुत्रीवर बिबट्यानं हल्ला केलेला आहे. तिला जबड्यात पडून पकडलंय आणि त्यानंतर बिबट्यानं फरफटत नेलंय. पण आपल्या पिल्लांसाठी कुत्रीने बिबट्यासोबत झुंज केली असल्याचं दिसतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर तिने आपली सुटकाही केली आहे. पुन्हा पिल्लांना दूध पाजण्यासाठी ती आली आहे. मुंबईमधल्या आरे परिसरात ही घटना घडली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही संपूर्ण घटना कैद झाली आहे. जळगावच्या अमळनेर तालुक्यामध्ये जुनोने शिवारातील वनक्षेत्राला अचानक आग लागली आहे. आगीमध्ये बावीस हेक्टरवर वनक्षेत्र जळून खाक झालंय. अमळनेर नगर परिषदेचे दोन अग्निशमकच्या गाड्या, वन कर्मचारी देखील गावकऱ्यांनी मिळून देखील आग विझवलेली आहे आणि आग नेमकी लागली कशामुळे होती हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाही. तिकडे अकोला या ठिकाणच्या दहिगाव शेतशिवारामध्ये उभ्या गहू पिकाला आग लागली आहे. गजानन इंगळे यांच्या शेतातील गहू पीक जळून खाक झालेलं आहे. इंगळे यांचा चार एकरमधील गहू पीक पूर्णतः जळालेला आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली आहे. वाशिमच्या कारंजामध्ये महात्मा फुले चौकातल्या महावितरणच्या डीपीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. यावेळेस अग्निशमक दलानं आगीवरती नियंत्रण मिळवलंय. मात्र डीपी जळून खाक झाली आहे, त्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झालाय. खेड तालुक्यामध्ये एका विवाहित प्रेमी युगलानं आंबेगाव तालुक्यातील टाकेवाडी या ठिकाणी डिंबे धरणाच्या कालव्यामध्ये उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. विवाहबाह्य नात्यातील वादातून हा जीवघेणा निर्णय त्यानं घेतलेला आहे अशी प्राथमिक माहिती आहे. प्रेमाचे दुःख बघून परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असल्याचं देखील बघायला मिळत आहे.
बीडमध्ये प्रेम प्रकरणातून शॉर्ट फिल्म बनवणाऱ्या युवकावर धारदार शस्त्रानं वार करण्यात आले. वार इतके जोरदार करण्यात आले होते की यामध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मृत तरुणाच्या आईनं देखील दाखल केलेल्या तक्रारीनुसार चार जणांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं. बीड जिल्ह्यातील धावडे या गावामध्ये एकाच दिवशी दोन दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन युवकांचा मृत्यू झाला. यामध्ये एका घटनेमध्ये एकानं आत्महत्या केलेली आहे, तर दुसरा युवक तलावामध्ये पोहण्यासाठी गेला असता बुडाला आहे. सोलापूरमधील करमाळा तालुक्यामध्ये किरकोळ कारणावरून पत्नीची हत्या करून पतीने आत्महत्या केलेली आहे. वाद विकोपाला गेला, त्यामुळे पतीने टोकाचं पाऊल उचललंय. युवराज आणि रुपाली शेरे असं या मृत पती पत्नीचं नाव आहे. तर आई वडिलांच्या या भांडणामध्ये चार वर्षांची चिमुकली मात्र पोरकी झाली आहे. लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी आता स्वतःवरती गोळी झाडत आत्महत्येचा प्रयत्न केला. शासकीय बंगल्यावरती काल रात्री सव्वा अकराच्या सुमारास त्यांनी रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब मनोहरे गंभीर जखमी झालेले आहेत आणि त्यांची प्रकृती चिंताजनक आहे असंही सांगितलं जात आहे.